नमस्कार मित्रांनो, M P S C government job या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजचे जे व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मेगा भरतीसाठी जे महत्त्वाचे आलेले वन लाईनर म्हणजे एका वाक्यातील जे प्रश्न आहेत ते आपण घेतलेले आहेत. हे प्रश्न हे मागील सर्व परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हे प्रश्न आपण व्यवस्थित पहा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हे जे प्रश्न सर्व परीक्षेत आलेले आहेत. तर आजचं पहिलं जे वन हे वन लाईनर आहे ते सामान्य ज्ञान याचे आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, जो पहिलं वन लाईनर आहे कौस्तुभ. कौस्तुभ म्हणजे काय, तर जे भगवान श्री विष्णू आहेत यांच्या गळ्यातील काय रत्न आहे याचं नाव काय कौस्तुभ आहे. आता क्युबा, क्युबा जर म्हणसाल तर जगातील साखरेचं काय कोठार आहे. जगात सर्वात जास्त साखर जर पिकत असेल तर ते क्युबा या देशात पिकते आणि ते काय साखरेचं कोठा कोठार आहे. क्रांतिसिंह हे उपाधी कोणाची आहे, तर क्रांतिसिंह ही नाना पाटील यांची काय उपाधी आहे. यांनी काय सातारा जिल्ह्यामध्ये पत्री सरकार हे स्थापन केलं होतं. आता क्लोरोफिल काय, क्लोरोफिल हे झाडातील पाने या घटकामुळे काय हिरवे असतात. आपलं जे झाड आहे झाडाचे पाने जे प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे ऊर्जा निर्मिती करतात रासायनिक, त्याच्यामध्ये क्लोरोफिल हे जे घटक आहे या घटकामुळे काय हे पानं हिरवी असतात. आता क्षत्रिय काय, क्षत्रिय काय तर हिंदूचे जे चार वर्ण आहेत त्या चार वर्णापैकी क्षत्रिय हा एक वर्ण आहे. पहिला वर्ण आहे ब्राह्मण, तिसरा आहे वैश्य आणि चौथा आहे शूद्र. असे जे चार वर्ण इतिहासात होते त्यापैकी क्षत्रिय हा वर्ण आहे. क्षत्रिय स्वतःला राजे समजतात. क्षय, क्षय काय तर हा क्षय म्हणजे टीबी, ट्युबरक्युलोसिस या, या, या रोगाचं काय छोटंसं नाव आहे. बीसीजी ही लस या रोगाच्या प्रतिबंधासाठी वापरतात आणि याच्यासाठी नवीन एक जो उपाय आहे तो सुद्धा आता वापरतात, तो पण आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. डॉट्स, डॉट्स म्हणजे डायरेक्टली ऑब्झर्वेट ऑब्झर्वेशन ट्रीटमेंट. खंडी, खंडी म्हणजे काय, हे जुन्या काळातील माप आहे की जे वीस मनाचं एक माप होतं आणि खंडी म्हणजे वीस ज्यावेळेस जनावर असतात त्या वीस जनावरांना सुद्धा काय एक खंडी म्हणतात. उदाहरणार्थ एक खंडी मेंढ्या आहेत, एक खंडी शेळ्या आहेत, तर त्यांचं सुद्धा माप आहे. आता खंडे खंडेदामृत हे गुरु गोविंद सिंग आहेत यांनी सुरू केलेली शीख दीक्षाविधी आहे, म्हणजे शीख धर्माची काही एक दीक्षाविधी आहे. उदाहरणार्थ आपलं हिंदू धर्मामध्ये कसं संन्यास घेणे म्हणतात तसं त्यांच्या धर्मामध्ये शीख धर्माची ही शिक्षाविधी आहे. खंबायत, खंबायत यामध्ये हे कोणतं ठिकाण आहे की या ठिकाणी भारतात सर्वप्रथम काय क्रिकेट हे खेळलं जाते. आपल्याला माहीत असेल की क्रिकेट या खेळाचा जो उगम आहे तो इंग्लंडमध्ये झालेला आहे. तर त्यावेळेस मोठे मोठे राजा लोक जे आहेत ते खंबायत या ठिकाणी जाऊन जे आहे ते क्रिकेट सर्वात अगोदर खेळले गेले होते. खडकवासला काय, तर खडकवासला हे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, खडकवासला ही नॅशनल डिफेन्स अकॅडमी पुणे या ठिकाणी आहे. या नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही येथील जे मुलं आहेत त्यांना काय ट्रेनिंग दिले जाते, म्हणजे तेथे शिकव शिक्षण दिले जाते. ही जी खडकवासलाची ट्रेनिंग आहे बारावी नंतर वर्षातून दोन वेळा हे एक्झाम निघत असतात, जानेवारी महिन्यामध्ये आणि जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये ह्या जाहिराती येत असतात, त्यांची एक्झाम होते आणि या ठिकाणाहून फक्त ऑफिसर्सच तयार होतात. आणि हे भारताचे जे नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे.
अशी खूप सारं असं सौंदर्य या ठिकाणी खडकवासलाला आहे. खालसा, खालसा हे गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेला पंथ आहे. हा खालसा पंथ याच्यासाठी स्थापन करण्याची गरज पडली की जे छोटे छोटे बारा राज्य होते, मिसळ राज्य होते, तर हे इंग्रज आणि इतर लोक काय यांच्यावर खूप सारे अत्याचार करत होते. त्यामुळे काय यांनी असा संघटना स्थापन केली की जे त्यांच्या लोकांची म्हणजे शीख लोकांची काय रक्षा करू शकेल आणि पुढे त्या मिसळला त्यांनी काय एकत्र केलं आणि खालसा हा पंथ काय स्थापन केलेला आहे. आता खैर, पुढचं झाड खैर आहे. खैर या झाडापासून काय कात मिळतो. तर कात तयार करण्यासाठी काय खैर झाड, पळसाचं झाड असे बरेचसे झाड आहेत, त्यांचा काय उपयोग होतो. खैर झाड हे काटेरी वृक्षामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये हे जवळपास नऊ पन्नास टक्के एरियामध्ये काय विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खैर झाड बऱ्याच प्रमाणात काय सापडते, खानदेश विभागात सुद्धा सापडते. खोपोली, खोपोली काय हा प्रश्न बऱ्याच वेळेस आलेला आहे. खैराचा प्रश्न तर नेहमीच येतो. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे खोपोली काय, तर हे रायगड जिल्ह्यातील महाराष्ट्रातलं पहिलं जलविद्युत केंद्र आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा खरंच आपल्यासाठी अतिशय उपयोगी असेल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि याच्यानंतर आपण जे आहे ते मेगा भरती एम सी क्यू मागील तलाठी, ग्रामसेवक आणि वनरक्षक या परीक्षेतल्या ज्या मागील परीक्षेत आलेल्या प्रश्नाचा आपण काय व्हिडिओ तयार करणार आहे ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा. म्हणजे एका एका व्हिडिओमध्ये जवळपास पन्नास पन्नास क्वेश्चन्स आपण कव्हर करणार आहे. आता खोरासान काय, खोरासान हे मध्ययुगात अफगाणिस्तान या देशातला या नावाने काय ओळखलं जात होतं. खोरासानला कोणत्या नावाने ओळखलं जात होतं, तर म्हणजे आताचं जे अफगाणिस्तान त्याला खोरासान या नावानं ओळखलं जात होतं. भारताला इतिहासामध्ये काय सिंधू संस्कृती या नावानं काय त्यावेळेसच्या काळात ओळखलं जात होतं. ख्रिश्चन, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला धर्म कोणता आहे, तर तो आहे ख्रिश्चन. आणि जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला दोन नंबरचा धर्म कोण आहे, तर तो आहे मुस्लिम. मुस्लिम हा धर्म काय जगातील लोक जास्त लोकसंख्या असलेला धर्म आहे मुस्लिम. तर जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे, तर ती आहे चीनी. चीनी किंवा मॅन्ड्रिन ही जी भाषा ही जगामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाते. पंधरावं एक वाक्यातलं आहे की गंगटोक. गंगटोक काय हे सिक्कीमची राजधानी. ज्यावेळेस तुम्ही गंगटोक कुठे आहे, तर हा जो भारताचा नकाशा आहे आणि त्या नकाशामध्ये वरचं हे टोक राहते, हे आहे सिक्कीम आणि याची राजधानी आहे गंगटोक. याच ठिकाणी काय कांचनगंगा आपलं हे शिखर आहे की ज्याची उंची आठ हजार पेक्षा जास्त किलो आहे मीटर आहे. गंगा, गंगा काय ही नदी आहे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, परंतु गंगा नदीचा उगम कुठं आहे, तर गंगोत्री या ठिकाणी उत्तराखंड राज्यामध्ये गंगा नदीचा उगम झालेला आहे. आणि ही नदी उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल या राज्यात जाऊन एकूण पंचवीसशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास करत बंगालच्या उपसागराला मिळते. म्हणजे ही जी नदी आहे ही बारामाही नदी आहे आणि ही नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते आणि भारतातली ही सर्वात जास्त मोठी लांबीची नदी आहे की ज्या नदीचा उगम भारतात आहे. भारतातून सर्वात जास्त लांबीची वाहणारी नदी जर म्हटलं तर ती सिंधू नदी आहे आणि भारतातील सर्वात रुंदीची जर नदी म्हटलं तर ती आहे ब्रह्मपुत्रा नदी. गंगा ही भारताची काय राष्ट्रीय नदी सुद्धा म्हणून काय घोषित केलेलं आहे. तर भारताचे राष्ट्रीय प्राणी किंवा महाराष्ट्राचे राज्य प्राणी किंवा राज्य वन्यजीव आहे यांचा सुद्धा डिटेल्सचा एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे, त्याची लिंक आपल्याला खाली देतोय, आपण तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. गंगाखेड काय आहे? तर गंगाखेड हे परभणी जिल्ह्यातील गोदावरी नदीकाठी असलेले संत जनाबाईचे समाधी स्थळ आहे की जे आपल्या संत जनाबाई होते त्यांची त्यांनी गंगाखेड या ठिकाणी काय समाधी घेतलेली आहे. गंगाखेड हे एक अतिशय उद्योगशील शहर आहे आणि ते रेल्वे लाईनवर बसलेलं आहे. पुढचं आहे गंगापूर. गंगापूर हे काय आहे? तर गंगापूर हे महाराष्ट्रातील पहिलं मातीचं धरण आहे. तर गंगापूर हे कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे. तर येथे काय पहिलं मातीचं धरण हे बांधलेलं आहे. गंगोत्री गंगा नदीचा उगम आहे. गणेश कोण आहे? तर महाभारत महाभारत ज्या व्यासांनी लिहिलं आहे यांचा लेखनिक होतं, म्हणजे व्यास जे होते ते फक्त सांगत होते तर आणि गणेश जो आहे हा काय लेखनिक म्हणजे आज त्यांचं काय लिहिण्याचं कार्य हा करत होतो. जसं की अपंग किंवा जे दिव्यांग लोक आहेत ते त्यांचा लेखनिक नेतात एक्झाममध्ये, तर ते सांगतात आणि हे लिहितात, तसं त्यांचा तो लेखनिक आहे म्हणजे रायटर आपल्या इंग्लिश भाषेमध्ये जर म्हटलं तर. गतिशास्त्र काय? गतिशास्त्र म्हणजे गती आणि प्रेरणा यांचा अभ्यास करणारी भौतिकशास्त्राची काही एक उपशाखा आहे. गरमसूर, गरमसूर हे ठिकाण कोणतं आहे? तर गरमसूर या ठिकाणी काय वर्धा जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर आहे. तर ह्या ज्या टेकड्या आहेत गरमसूर, दरकेसा, भामरागड ह्या ज्या टेकड्या आहेत, भामरागड ह्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत, दरकेसा ह्या टेकड्या कुठं आहेत तर त्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. तर त्यातले काय हे एक टेकडी आहे. तोरणमाळ जर म्हटलं तिकडे नंदुरबार जिल्ह्यातलं सर्वात उंच शिखर आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हटलं तर कळसुबाई आहे की जे अहमदनगर जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. गरुड, गरुड का हा पक्ष्यांचा राजा आहे आणि हा विष्णूंचा वाहन सुद्धा आहे. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न मित्रांनो रेल्वे सॉरी हे मेगा भरतीमध्ये येत असतात, कारण की असे काही प्रश्न ते टाकत असतात मेगा भरतीमध्ये की जे वीस प्रश्न हे सगळ्यांना येत असतात, परंतु पाच प्रश्न हे असे ऑड टाकत असतात जे कुठल्या तरी पुराणामधले, कुठल्या तरी धर्माचे किंवा इकडचे तिकडचे असे टाकत असतात. तर त्याच्यामुळे काय तुमचा जो स्कोअर आहे तो तुमचा परफेक्ट व्हायला तुम्हाला नक्की मदत होईल. असेच आता आपण पुढचा जो व्हिडिओ आहे त्याची सिरीजच चालू करणार आहे की ज्यामध्ये मागील प्रश्न परीक्षेत जे आहे ते आलेले क्वेश्चन्स आपण घेणार आहे. आता येणाऱ्या परीक्षेमध्ये तलाठी भरतीतले किंवा ग्रामसेवक भरतीतले जे प्रश्न आलेले आहेत त्याचा व्हिडिओ आपण आपण पाहणार आहे. आता गलगंड, गलगंड काय तर आयोडीन या घटकाअभावी होणारा रोग आहे. गलगंड हा रोग आपण आता जास्त प्रमाणात नाही आहे, पण पाहिलं असेल आपण एखादा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या गळ्याला असा मोठाचा मोठा गोळा आला असेल तो गोळा या गलगंड या रोगामुळे होतो. आणि याचं कारण काय की याचं कारण जे आयोडीन, आयोडीन ज्याची संज्ञा काय आहे आय, की आयोडीन हा जो घटक आहे या घटका अभावी का हा रोग होतो. या रोगालाच इंग्लिशमध्ये काय ग्लायडर असे सुद्धा म्हणतात. आणि हा जो रोग आहे हा ग्रंथी, आपले जे ग्रंथी असतात आपल्या याच्यातल्या मानेतल्या, त्या मानेतल्या ग्रंथीमध्ये काय त्याच्या अभावामुळे हा रोग होतो. आता आयोडीनयुक्त मीठ हे सर्वांनाच मिळत आहे, त्यामुळे आपण सर्वांनी आयोडीनयुक्त मीठ काय हे खाल्लं पाहिजे. जुन्या काळात जे मीठ खात होते, खड्यांचं मीठ खात होते की जे डायरेक्ट समुद्रातून आणत होते आणि इकडे लोक खात होते, त्यावेळेस तो जास्त होता. आता त्याचं प्रमाण हे बरंच कमी झालेलं आहे. तरी सुद्धा आदिवासी विभागामध्ये हा जो रोग आहे याचं प्रमाण हे अजूनही जास्त आहे. गांडीव, आता गांडीव हा शब्द म्हणजे काय तर महाभारतातील जे अर्जुनाचा धनुष्य होता त्या धनुष्याचं नाव काय गांडीव होतं. महाभारतातील अर्जुनाचा जो धनुष्य होता त्याचं नाव गांडीव होतं. आणि अर्जुनाने काय तो धनुष्य, ज्या धनुष्यानं ते नेम नेम धरून पाण्यातील जी मासळी होती फिरत्या पाण्यातील तिचा नेम धरला होता, म्हणून अर्जुनाला जगातील सर्वात ज-, इतिहासामधील सर्वात महान असा योद्धा म्हटले जात होतो. गांधार, गांधार गांधार काय ते कौरवांचा जो मामा आहे शकुनी हा या देशाचा काय राजकुमार होता. तर गांधार हा देश सध्या कुठे आहे तर गांधार हा देश सध्या अफगाणिस्तान या ठिकाणी आहे. गांधार आहे का त्या ठिकाणी कौरवांचा मामा हा शकुनी या देशाचा काय राजकुमार होता. आणि शकुनी जो आहे हा रामायणातील महान महान असे एक व्यक्तिमत्व होतं की ज्याच्यामुळे काय हे सर्व रामायण घडलेलं आहे. गागोदे, गागोदे हे, हे ठिकाण सुद्धा खूप वेळा जोड्या लावामध्ये विचारलं जाते. तर मित्रांनो आपल्याला जोड्या लावामध्ये जेवढे मा-, इतिहासकार आहेत म्हणजे आपले जे जुने समाज सुधारक आहेत यांच्या जन्म ठिकाणच्या गावं आणि त्यांचे जिल्हे आणि नावं यांच्या तुम्हाला हे अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे, कारण की त्यातील प्रश्न हे नेहमी परीक्षेमध्ये आलेले आहेत. आपले जे विचार आणि आचार्य विनोबा भावे आहेत यांचे रायगड जिल्ह्यातील काय जन्मगाव आहे. विनोबा भावे यांच्याबद्दल म्हटलं तर भारतातील सर्वात पहिला जो रामायण मॅगसेसे पुरस्कार आहे हा यांनाच मिळालेला आहे. भूदान चळवळ हे सुद्धा काय यांनीच चालू केलेली आहे. आणि महात्मा गांधीचे पहिले भूदान चळवळीतले पहिले कार्यकर्ते कोण होते तर ते आचार्य विनोबा भावे हे होते. पुढचा आहे गाडगे बाबा. गाडगे बाबा हे यांचं जर पूर्ण नाव म्हटलं तर डेबूजी झिंगराजी जानोरकर हे होते. यांची जी समाधी आहे ती अमरावती जिल्ह्यामध्ये आहे आणि यांचं कार्यक्षेत्र सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार सहा सात पासून काय ग्राम स्वच्छता अभियान काय चालू केलं होतं आणि यांचं या अभियानाला काय गाडगे बाबा यांचं नाव दिलेलं आहे. आता गाडगे बाबांचं नाव का दिलं तर गाडगे बाबा जे आहेत ते आपल्या स्वतः काय स्वतःच्या हातानं पूर्ण ज्या ज्या ठिकाणी जात त्या त्या गावात ते काय साफसफाई आणि स्वच्छता करत होते आणि त्याच्यानंतर ते त्यांची भिक्षा त्या गावात लोकांना मागून खात होते. म्हणजे त्यांनी ग्राम स्वच्छता या विभागा याच्यासाठी खूप सारं काम कार्य केलेलं आहे. तसेच ते त्यांचे जे वचन आहे ते अतिशय भारी वचनं असत, कारण की ते जे पण बोलत ते सर्व जे आहे ते सत्य वस्तू आहे अशा गोष्टी ते बोलत, त्यामुळे काय त्यांना राष्ट्रसंत म्हणून सुद्धा काय आपण जाणतोय.
पुढचा आहे गिजूभाई बधेका. या भारतातील पहिल्या पूर्व प्राथमिक प्रशिक्षण महाविद्यालयाचे संस्थापक आहेत. यांनी काय की पहिलं जे शिक्षक लोकांचं प्रशिक्षण महाविद्यालय आहे यांचं काय यांनी काय संस्थाची स्थापना केलेली आहे गिजूभाई बधेका यांनी. आता गिरसप्पा. गिरसप्पा हे सगळ्यांना माहीत असेल की कर्नाटकातील हा प्रसिद्ध धबधबा आहे. तर हा प्रसिद्ध काय आहे तर भारतातील सर्वात उंच उंच जो धबधबा आहे त्यातील हा एक नंबरचा धबधबा आहे गिरसप्पा. या गिरसप्पा धबधब्याला जोग धब जोग धबधबा असा सुद्धा म्हणतात. आणि त्याच्यानंतरचा जो धबधबा आहे तो कावेरी नदीवर आहे. हा जोग नदीवर धबधबा आहे किंवा याला गिरसप्पा किंवा जोग धबधबा सुद्धा म्हणतात. दुसरा आहे कावेरी नदीवरचा समुद्रम नावाचं त्याचं नाव आहे. आता गीत गोविंद. गीत गोविंद काय आहे तर जागतिक रसकाव्यातील पहिलं रसकाव्य. जगात सर्वात जास्त रसकाव्य तयार झालेले आहे त्यातील सर्वात पहिलं काय हे गीत काव्य आहे. गीतांजली आपल्याला सगळ्यांना माहित आहे की गीतांजली हा एक रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेला काय काव्यसंग्रह आहे. आणि या पहिला असा काव्यसंग्रह आहे किंवा पहिली अशी व्यक्ती आहेत की यांना जगा भारतातील पहिली अशी व्यक्ती आहेत की यांना पहिलं नोबेल पारितोषिक जे आहे ते एकोणीसशे तेरा साली का यांना पारितोषिक मिळालं होतं. परंतु ज्यावेळेस जालियनवाला बाग हत्याकांड झाला त्यावेळेस यांनी काय नोबेल पारितोषिक सुद्धा परत करण्याचं आणि केलं होतं. आणि रवींद्रनाथ टागोर असे भारतातील असे एकमेव कवी आहेत की यांनी लिहिलेलं जे गीत आहे ते दोन देशांचं काय त्यांचं राष्ट्रगीत आहे. असे एकमेव कवी आहेत की ज्यांचं दोन देशांचं काय राष्ट्रगीत आहे. तर ते दोन देश आहेत बांगलादेश आणि भारत. भारतातील जनगणमनाचं जर लेखक कोण आहेत तर ते रवींद्रनाथ टागोर आहेत. आणि बांगलादेशचं आमार सोनार बांगला नावाचं जे आहे ते सुद्धा काय रवींद्रनाथ टागोरच आहेत. असे हे महान कवी आहेत की ज्यांचं गाणं हे दोन देशाच्या महान दोन देशाच्या काय राष्ट्रगीत आहे. गुगामल. गुगामल काय तर हे मेळघाट अमरावती येथील काय राष्ट्रीय उद्यान आहे. आपल्याला सांगायची गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रात एकूण किती सहा राष्ट्रीय उद्यान आहेत आणि सहा व्याघ्र प्रकल्प आहे. तर गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे तर आहेच, याची अजून एक खासियत अशी आहे की महाराष्ट्रातील जे राष्ट्रीय उद्यान आहे त्यातील सर्वात मोठे सुद्धा राष्ट्रीय उद्यान आहे. जर तुम्हाला कधी प्रश्न आला तर हे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. आणि गुगामलचा जो एरिया आहे तो मेळघाट हा एरिया आहे तो आपल्याला अजून माहिती सांगायची गोष्ट म्हणजे की मेळघाट हा भारतातील अति मागासलेला भाग आहे आणि हा आदिवासी भाग सुद्धा आहे. मेळघाटमध्येच जे ढाकणा कोलकाच व्याघ्र प्रकल्प सुद्धा याच एरियामध्ये येतोय. मेळघाटमध्येच का ढाकणा कोलकाच. आणि विदर्भाचं नंदनवन जर म्हटलं तर प्रश्न येत असतो तर ते कोणतं आहे तर चिखलदरा, ते सुद्धा काय या मेळघाटमध्येच आहे.
पुढचं वाक्य आहे की गुजरात. गुजरात काय तर हे भारतातील सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेले राज्य आहे. गुजरात काय तर सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेले राज्य कोणतं आहे तर गुजरात. कारण की गुजरात राज्याची जी आहे ना ती अशी बॉर्डर एकदम बनलेली आहे, त्यामुळे हा पूर्ण एरिया काय याच्यामध्ये सर्वात जास्त गुजरात राज्य काय सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेले राज्य आहे. तर गुजरात राज्यातील अजून किनाऱ्याबद्दलची माहिती आली तर जे कांडला बंदर आहे ते सुद्धा अतिशय मोठं बंदर आहे आणि ते त्या ठिकाणी काय सर्वात जास्त इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट एक्सपोर्ट होते त्या ठिकाणाहून होत असते, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि स आताच्या गोष्टीत जर बघितलं प्रगतशील राज्य हे गुजरात आहे आणि एफ डी आयच्या बाबतीत म्हटलं तर तेथेच जास्त एफ डी आय हा सध्या येत आहे. गुरु ग्रहमालेत जे पहिले नऊ गुरु नऊ ग्रह होते तर त्या नऊ ग्रहामधून आता काय एक ग्रह जो आहे तो कमी केलेला आहे आणि त्यातील सर्वात मोठा ग्रह कोणता तर तो आहे गुरु. गुरु या ग्रहाला स्वतःभोवती फिरण्यास किती तास लागतात? गुरु या ग्रहाला स्वतःभोवती फिरण्यास दहा तास लागतात. गुरु ग्रहाबद्दल जर अजून सांगायचं म्हटलं तर गुरु ग्रह आहे त्याला काय असे त्याच्या भोवती जे आहे ते असे वाळू हवेचे आणि याचे काय ते हे आहेत चक्र त्याच्या भोवती आहेत आणि गुरु हा सर्वात मोठा सर्वात भारी जो आहे तो ग्रह आहे आणि या ग्रहाला फिरण्यास किती फक्त दहा तास लागतात. आणि एक ग्रह काय जो प्लुटो ग्रह आहे त्याची काय मान्यता काढून घेण्यात आलेली आहे आणि आता म्हणून किती फक्त आता एकूण आठच ग्रह हे आहेत. आणि तर ही मान्यता काढणारी जी संस्था आहे ती प्राग संस्था आहे, ही त्या ठिकाणी आहे आणि ती संस्था काय मान्यता देत असते ग्रहांना. त्याचे का खूप सारे कारण आहेत ते त्याच्यामुळे त्या प्लुटो या ग्रहाची काय मान्यता काढलेली आहे, त्याच्यामुळे आता फक्त आठच ग्रह आहेत. गुरु लाल रक्तरंजी ठिपका या ग्रहावर काय आहे? या रक्तावर काय लाल लाल असं दिसणार काय लाल ग्रह जरी लाल रक्ताचे काय ठिपके या ठिकाणी आहेत. गुरु गुरु हा सर्वात माल सूर्यमालिकेतील काय सर्वात मोठा ग्रह आहे. आता गुरु ग्रंथ साहेब, गुरु ग्रंथ साहेब हा काय आहे तर हा शिखांचा काय पवित्र असा आद्य ग्रंथ आहे. म्हणजे काय ज्या ज्या ठिकाणी शिखांचा गुरुद्वारा आहे त्या ठिकाणी हा जो आहे ग्रंथ ठेवलेला असतो आणि लोक जे आहेत ते या ग्रंथाला सर्वात जास्त पूजतात. जसा की मुस्लिम धर्मांचा ग्रंथ कोणता आहे तर खिर कुराण आहे, ख्रिश्चन लोकांचा बायबल आहे, हिंदू लोकांचा कोणता आहे गीता आहे. तशाच प्रकारचा गुरु हा शिखांचा पवित्र धर्म ग्रंथ आहे. आणि या ग्रंथामध्ये आपले जे नामदेव महाराज आहेत यांचे काय वचन सुद्धा काय या ग्रंथामध्ये समाविष्ट केलेले आहेत. गुरु नानक, गुरु नानक कोण होते तर यांनी काय शिखांचे हे पहिले धर्मगुरू आहेत आणि शिखांचे एकूण किती दहा धर्मगुरू हे झालेले आहेत. आपण पाहिलंच की मागच्या प्रश्नामध्ये त्यांनी खालसा धर्माची काय स्थापना केलेली आहे. आणि गुरु गुरु नानकचं काय जर सध्या का उपयोग हे आलेलं आहे तर गुरु नानकांची या वर्षी तीनशे पन्नासवी जयंती हे साजरी करणार आहेत. तीनशे पन्नास वर्षाची त्यांची ही जयंती असणार आहे.
गुलामगिरी आपल्या सर्वांना माहित आहे की गुलामगिरी काय हा शब्द आपण इतिहासात खूप वाचलोय, परंतु गुलामगिरी काय आहे तर गुलामगिरी हा एक ग्रंथ आहे आणि या ग्रंथाची निर्मिती महात्मा फुले यांनी काय केलेली आहे. या या निर्मी या ग्रंथामध्ये काय की भारतातील किंवा महाराष्ट्रातील लोकांवर इंग्रज सरकार हे कसे अत्याचार करते आणि कसं गुलाम बनवते आणि कसं जगणं मुश्किल करते असं काय यांनी या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आणि अमेरिकन लोकांना याच्यासाठी अर्पण केलं की तेथील लोकांना कळलं पाहिजे की भारतातील लोकांवर किंवा इंग्रज सरकार जे आहे ते कसं अत्याचार करतोय आणि हा लोकांना हा ग्रंथ म्हणून काय त्यांनी या लोकांना काय अर्पण केलेला आहे. तसेच महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड, इशारा असे सुद्धा ग्रंथ किंवा पुस्तके हे लिहिलेले आहेत. तसेच त्यांनी एक नाटक सुद्धा लिहिलेलं आहे, त्या नाटकाचं नाव आहे तृतीय रत्न. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्याला मेगा भरतीबद्दलचे आपले जे सर्व टॉपिक्स आहेत जनरल नॉलेजचे हे या या चॅनलवरून आप नक्की कव्हर होतील. तसेच हे प्रश्न आपल्याला रेल्वे भरतीसाठी सुद्धा काय येणार आहेत, त्याची वेगळी सिरीज मी चालू करणार आहे, आपण त्याच्यात ते सुद्धा काय बघू शकता. पुढचं जो आहे गुस्ताव आयफेल. गुस्ताव आयफेल सगळ्यांना माहिती आहे की आयफेल काय आहे, तर आयफेल हा एक टावर आहे आणि आयफेल टावर हा प्राचीन फ्रान्समधला आहे की जो प्रेमी युगलासाठी किंवा जे जे लोक प्रेम या शब्दाला किंवा याला मानतात असे असे लोक आयफेल टावरला भेट द्यायला हे नक्कीच जातात आणि जगातील हा आयफेल टावर हा महत्त्वाचा आहे. आपल्याला आयफेल टावरबद्दलची जर माहिती म्हटलं तर आयफेल टावरचं जो आहे त्याच्या खालून एक मोठा हायवेसुद्धा गेलेला आहे आणि आयफेल टावर जो आहे तो असा प्रसिद्ध आयफेल टावर आहे, तो फ्रान्स या देशामध्ये आहे आणि फ्रान्स देशामध्ये जे वातावरण आहे तो उपोष्ण कटिबंधात येत असल्यामुळे त्या ठिकाणी एनी टाईम जे आहे ते वातावरण असं आल्हाददायक वातावरण राहतं आणि आयफेल टावरच्या ठिकाणी बरेचसे जे प्रेमी युगल आहेत त्या ठिकाणी जाऊन काय एकमेकांना प्रेमाचं काय इजहार हे सुद्धा करतात, बऱ्याच लोकांचं असं स्वप्न असतं. आता पुढचं जे आहे गॅनिमीड. गॅनिमीड काय आहे तर हा सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे. सूर्यमालेतील हा सर्वात मोठा उपग्रह आहे. सध्या आपली जी पृथ्वी आहे, आपल्या पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे तर पृथ्वीचा उपग्रह जो आहे तो चंद्र आहे आणि हा सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे. आणि मंगळ मंगळ जो ग्रह आहे त्या मंगळ ग्रहाला सुद्धा दोन उपग्रह आहेत, एकाचं नाव आहे फोबोस आणि एकाचं नाव आहे डोमोस. हे सुद्धा प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये येत असतात. आता गॅलिलिओ. गॅलिलिओ हे काय प्रसिद्ध असे शास्त्रज्ञ आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की गॅलिलिओ यांनी कशाचा शोध लावलेला आहे तर यांनी दुर्बिणीचा शोध लावलेला आहे किंवा जे टेलिस्कोप आहे दूरचे ग्रह आपण पाहू शकतो, तर त्यांनी काय हा गॅलिलिओ यांनी काय हा शोध लावलेला आहे. यांनी काय सांगितलं की यांनी हवेला सुद्धा वजन असते असं यांनी काय सिद्ध केलेलं आहे.
यांनी असं सिद्ध केलं की हवेला सुद्धा काय वजन असते. आणि हे हे सिद्ध केलं की त्यांनी एका ठिकाणी का आता आपल्याला जे दहावीचं पुस्तक आहे त्यात दाखवतात की एका पुस्त एका फुग्यामध्ये हवा असते आणि एका फुग्यामध्ये हवा नसते. तर असं त्यांनी असं आपल्याला आता शिकवतात, परंतु सर्वात पहिले याचा शोध कोणी लावला तर तो गॅलिलिओ यांनी लावलेला आहे. आणि बऱ्याच ग्रहाचा सुद्धा शोध कोणी लावलेला आहे तर तो गॅलिलिओ यांनी. अनेक जे ग्रह आहेत आपल्याला दिसतात ते त्यांना काय लावलेलं आहे सतराव्या शतकामध्ये. गेंजी मोनोगाटारी ही जपानी लिपीतील काय पहिली कादंबरी आहे. जपानी लिपीतील पहिली कादंबरी कोणती तर गेंजी मोनोगाटारी. हा प्रश्न सुद्धा बऱ्याच वेळेस येत असतो. असे काही जे विशिष्ट प्रश्न असतात की ते नेहमी येत राहतात आणि दोन तीन मार्कांचा जो आपला स्कोअर असतो जनरल नॉलेजचा किंवा सामान्य ज्ञानाचा तो आपला कमी होतो, त्याच्यामुळे प्रश्न येणं आपल्याला आवश्यक आहे. गोंदिया, गोंदिया काय तर गोंदिया हा महाराष्ट्र राज्यातील शेवटचा जिल्हा आहे. गोंदिया हा महाराष्ट्र राज्यातील सर्वात शेवटचा जिल्हा आहे की जो पूर्वेकडील आहे. आणि गोंदियानंतर कुठलं राज्य लागतं तर गोंदियानंतर छत्तीसगड हे राज्य लागतंय. की छत्तीसगड या राज्याची निर्मिती कधी झालेली आहे? दोन हजार साली काय निर्मिती झालेली आहे. गोदावरी, गोदावरी काही महाराष्ट्रातील सर्वात जास्त नदी आहे की जिची लांबी चौदाशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि ही जायकवाडी प्रकल्प जो आहे तो या नदीवर आहे. जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे तर गोदावरी नदीवर आहे आणि हा प्रकल्प पैठण या ठिकाणी आहे. पैठण या ठिकाणी संत ज्ञान जे आपले रामदास स्वामी आहेत यांचं काय समाधी सुद्धा आहे. आणि पैठण या ठिकाणी काय जे शालीचा सुद्धा त्या ठिकाणी शालीच तयार सुद्धा होतात. आणि या ठिकाणी जायकवाडी या ठिकाणी काय आपलं एक पक्षी अभयारण्य सुद्धा आहे. या ठिकाणी एक जलाशय आहे, त्या जलाशयाचं नाव काय आहे? नाथसागर हे त्या जलाशयाचं नाव सुद्धा आहे. आणि गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. तर ही महाराष्ट्रातलीच नाही तर ही जे पठार आहे पठारी प्रदेशातील सर्वात लांब नदी आहे किंवा दक्षिण भारतातील ही सर्वात लांब काय नदी आहे. ही नदी जी आहे ती नाशिकमधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी काय हिचा उगम होतो आणि ही नदी बंगालच्या उपसागराला जाऊन काय आंध्र प्रदेशामध्ये जाऊन मिळते. गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ गणेश आगरकर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्यावेळेस यांनी काय यांना जिवंतपणीच आपली प्रेत प्रेत यात्रा पाहावी लागली होती. यांनी काही अशी गोष्टी केल्या होत्या की ज्या समाजाला मान्य नव्हत्या, त्यामुळे काय त्या काही लोकांनी पुण्यातील लोकांनी यांची प्रेतयात्रा ही काढली होती. आणि अशी स्वतःच्या जिवंत डोळेपणी प्रेतयात्रा पाहणारे आतापर्यंत सध्या जर आहे तर सध्या आपण पाहत असाल तर आता प्रेतयात्रेचे जे ते पुतळे जाळतात राजकारणी लोकांचे, परंतु प्रेतयात्रा काही काढ काढत नाहीत. त्या काळी सुद्धा काही पहिली अशी व्यक्ती होती की यांना जिवंतपणे ज्यांची प्रेतयात्रा जी आहे ती काढली होती आणि लोकांनी रामनाम सत्य असं सुद्धा काय म्हटलं होतं. तर गोपाळ गणेश आगरकराबद्दल जर सांगायचं तर ते टिळक यांचे काय सर्वात जवळचे मित्र होते. टिळक आणि गोपाळ आगरकर आणि विष्णू चिप शास्त्री चिपळूणकर यांनी जे आजचं फेमस फर्गुसन महाविद्यालय एफ सी कॉलेज आहे, किंवा डेक्कन आहे, डेक्कन सोसायटी आहे, एज्युकेशन सोसायटी यांची काय त्यांनी स्थापना केलेली आहे. आणि तसंच न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना स्थापनासुद्धा काय यांनी केलेली आहे. गोपाळ गणेश आगरकर हे एक थोर समाज सुधारक होते. यांना आयुष्य फक्त छत्तीस वर्षाचंच लाभलेलं आहे आणि यांनी त्या काळात अशा मोठ्या मोठ्या संस्था काढलेल्या आहेत. नुकतंच फर्ग्युसन महाविद्यालयाला काय युनिव्हर्सिटीचा दर्जासुद्धा काय आता मिळालेला आहे. आणि यांनी केसरी केसरी आणि मराठा हे काय जे पेपर होते त्या काळात एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशी साली त्यावेळेस यांनी काय त्याचंसुद्धा कार्य काढलेलं आहे. आणि नंतर यांनी सुधारक नावाचं सुद्धा काय मासिकसुद्धा काढलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे वन लायनर होते पन्नास. आता भेटूया पुढच्या पन्नास एम सी क्यूमध्ये किंवा पुढच्या पन्नास वन लायनरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ तयार करायला खूप सारी मेहनत लागते, त्यामुळे आपण हा व्हिडिओला लाईक करण्यास अजिबात विसरू नका. आणि जर आपल्याला वाटलं की हा व्हिडिओ खरंच काहीतरी माहितीपूर्ण आहे तर हा आपण इतर चॅनलवर किंवा इतर एखाद्या ग्रुपवर तरी शेअर करण्यास अजिबात विसरू नका. आपण चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच त्याबद्दल धन्यवाद. जर नसेल केलं तर अजूनही वेळ गेली नाही, आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.